जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी जिंकले रसिकांचे मन. भारत एज्युकेशन सोसायटी अंतर्गत माऊली नर्सिंग तरोडा नांदेड, कैलासवासी अनंतराव राजूरकर कॉलेज ऑफ नर्सिंग नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक एकतीस जानेवारी रोजी शहरातील ताज पाटील या हॉलमध्ये नर्सिंग विद्यार्थ्यांचा संवाद दिवस अर्थात फ्रेशर पार्टी साजरी करण्यात आली. या दिवसाचे औचित्य साधून या कार्यक्रमात लॅम्प लाइटिंग व शपथग्रहण समारोह तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती यांच्या प्रतिमा पूजन तसेच फ्लोरेन्स नायटिंगेल यांना अभिवादन करून झाली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. Ramp walk, solo dance, couple dance, group dance, Marathi लावणी अशा विविध नृत्याने रसिकांचे मन वेधून घेतले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव अनिल शेळके उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य श्री बालाजी नगराळे, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड, उपप्राचार्य श्री चक्रे, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष मनोज मोरे, अनुराधा वर्मा हेही उपस्थित होते. तसेच प्रणव बोडके यांच्या समवेत या कार्यक्रमासाठी संतोष पाटील मस्के, श्रीकांत क्षीरसागर, नागेश अटपुरे, भास्कर पाटील पुयड, संतोष दगडगावकर, कॉलेजचे प्राचार्य मोहसिन खान, प्राचार्य शुभम कांबळे, ट्युटर भक्ती नरवाडे, वैष्णवी घुगे, सचिन शिलेवाड, पांडुरंग मोरे बेजगावकर तसेच कुसुम पारडकर, उषाताई धोंडगे पत्रकारिता महाविद्यालयाचे प्राचार्य रवींद्र सोनकांबळे, प्राध्यापक शीतल महाजन, अजय सूर्यवंशी आदी शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी सर्वांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम पवार यांनी केले, तर आभार सचिन सिलेवाड यांनी मानले. उत्साहाच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी संपादक प्रदीप मगरे, नांदेड.